महाराष्ट्रात 250 पेक्षा जास्त उमेदवार देण्याची घोषणा केल्यानंतर आता राज ठाकरेंनी महाराष्ट्र दौरा सुरू केलाय. मनसे आता संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले असल्याचं दिसून येते. उमेदवारी जाहीर केली जाते. अशात मराठवाडा दौऱ्यावर असताना मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लातूरमध्ये विधानसभाचा उमेदवार आहे तो जाहीर केलाय. त्यांचं नाव आहे Santosh Nagargoje. Latur ग्रामीणमधून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. कोण आहेत Santosh Nagargoje हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, मनसे सोशलमध्ये आपलं स्वागत. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील नरटवाडी या गावातील शेतकरी कुटुंबात Santosh Nagargoje यांचा जन्म झाला. सुरुवातीच्या काळापासूनच ते शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत बोलत आलेत, आंदोलन करत आलेत. सध्या ते मनसेमध्ये कार्यरत आहेत. Raj Thackeray हे भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते. त्यावेळी Santosh Nagargoje हे विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष होते. राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केल्यानंतर नागरगोजे देखील मनसेमध्ये Raj Thackeray यांच्या बरोबरच राहिले. ते लातूर जिल्हाध्यक्ष होते. पुढे त्यांना पक्षाचं सरचिटणीसही करण्यात आलं. शिवाय त्यांच्यावर मनसे शेतकरी सेनेची जबाबदारी देण्यात आली. मनसेने स्थापन केलेल्या शॅडो कॅबिनेटमध्येही त्यांचा समावेश होता. त्यात त्यांना कृषी मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. नागरगोजे यांनी 2009 आणि 2014ची विधानसभा लातूर ग्रामीण या मतदारसंघातून लढवली आहे. काँग्रेसचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे आणि रमेश आप्पा कराड यांच्या विरोधात त्यांनी ही निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळी त्यांचा पराभव झाला. सध्या विविध कार्यकारी सोसायटी त्यांच्या ताब्यात आहेत. पानगाव जिल्हा परिषद गटामध्ये 7 ते 8 ग्रामपंचायती सध्या मनसेच्या ताब्यात आहेत. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांना पुन्हा एकदा लातूर ग्रामीणमधूनच उमेदवारी देण्यात आली आहे. आता लातूर ग्रामीणचं राजकारण कसं आहे ते पाहूयात. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गड मानला जातो. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांचे पुत्र धीरज देशमुख हे करतात. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या सचिन देशमुख यांचा 1 लाखापेक्षा जास्त मतं घेऊन पराभव केला होता. त्यांना महाविकास आघाडीत पुन्हा एकदा तिकीट मिळेल अशी शक्यता दाट आहे. त्यामुळे यंदा नागरगोजे यांचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. या समीकरणामुळे लातूर ग्रामीणमध्ये मनसे विरुद्ध महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा तिरंगी चुरशीचा सामना होणार आहे. नागरगोजे यांच्याबद्दल बोलायला गेल्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी जिल्हाभरामध्ये वेगवेगळी आंदोलनं केली आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठा लढा त्यांनी उभा केलाय. पीक विमा, ऊस प्रश्न यावरती त्यांनी वारंवार सरकारला धारेवर धरले. शिवाय देशमुखांना राजकारणाचा वारसा मिळाला असला तरी शेतकऱ्यांसाठी लढणारा शेतकरी गडी आता मैदानात उतरलाय. ग्रामीण महाराष्ट्र म्हणलं की सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकरी आणि तोच मनसेच्या केंद्रस्थानी कायम राहिलाय. म्हणूनच नागरगोजे यांच्या माध्यमातून पहिल्यांदा शेतीचा दवाखाना या ठिकाणी सुरू करण्यात आला, जो शेतकऱ्यांच्या मातीचं परीक्षण शेतकऱ्यांना मोफत करून देतो.
या सगळ्या गोष्टी नागरगोजे यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच महत्त्वाच्या पडू शकतात. राजकारणाचा, निवडणुकीचा अनुभव, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती केलेली कामं आणि महाराष्ट्रात झालेले सत्ता बदल यांच्या विरोधातील मुद्दे त्यांना यंदाच्या निवडणुकीत नक्कीच शस्त्र म्हणून वापरता येऊ शकतात. त्यामुळे नागरगोजे यांच्या उमेदवारीमुळे कुठेतरी महायुती आणि आघाडीला धोका निर्माण झालाय. नागरगोजेंनी आता प्रचाराला देखील सुरुवात केली असून येणाऱ्या निवडणुकीत त्याचे परिणाम नक्कीच दिसून येतील. या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असल्यास, विषय आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच विषयांसाठी मनसे सोशलच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.